त्यामुळे आम्ही आधी फोटो वगैरे बघितलेले, आम्हाला फोटोमध्ये मूर्ती आवडलेल्या. त्यानंतर दादा स्वतः आले तिथे बुक करण्यासाठी.
मित्रांनो, काका आपले तिकडे बिझी आहेत, तोपर्यंत आपण मूर्त्या बघून घेऊया. तर मित्रांनो, आपल्या या कार्यशाळेमध्ये हा एक आतरंगी आहे, दर्शन ना मला दर्शन. तर नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, माझं नाव Omkar wadkar, गावचा फोटोवाला आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आलो आहे साई दर्शन कला केंद्र दिवा पूर्व विष्णूजी मेहेर यांच्या आपल्या कार्यशाळेमध्ये. अगदी सुबक अशा मूर्त्या आहेत आणि सध्या काम चालू आहे. काका तिथं बसलेत. सकाळपासून आलो आहे, म्हणजे सकाळी आलो होतो, छोटी video केली, पुन्हा घरी गेलो, जेवलो आणि रिटर्न आलो आहे. आता आल्यापासून आपला फोटोशूटचा कार्यक्रम चालू आहे. बाकी इकडे अगदी 5-7 तुम्ही रिक्वायरमेंट कराल अशा पद्धतीच्या मूर्त्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. आता सध्या तरी आपल्याकडे 5 फुटाची, 7 फुटाची, 9.5 फुटाची मूर्ती आहे आणि बाजूची ती 7 फुटाची, त्या दोन्ही पण 7-7 फुटाची आहे. ही 5 फुटाची मूर्ती आहे, बरोबर ना? हां, तर अशा भव्य दिव्य मूर्त्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. आता सध्या त्यांचं काम चालू आहे आणि बाकी इकडे ते देखील आता काम करायला सुरुवात करतील. मूर्ती घेतलेली आहे. पूर्वी बोललो आपली video सुरुवात करूया, पण आधी आपण त्यांना भेटूया, त्यांना विचारूया, थोडी माहिती घेऊया त्यांची. चल, मूर्ती बघण्यासाठी आले, त्यांच्या मंडळाची मूर्ती आहे. तर मित्रांनो, आपल्या या कार्यशाळेमध्ये हा एक आतरंगी आहे, दर्शन ना मला दर्शन लय अतरंगी आहे. हा देखील काम करतो. आणि हे आपले साहेब, यांचं नाव मला माहिती नाही, तेजस. आणि अजून देखील आहेत बाहेर काम वगैरे करतात. आता सध्या काका तिकडे बिझी झालेत, बघूया मूर्ती बघण्यासाठी आलेत.
काय?
त्यामध्ये तुम्हाला तुमच्या आयडियाने करा.
हा, तुमच्या हिशोबाने करा असेल तर तुम्हाला
नाही, म्हणजे असे पूर्ण भरून करू का कसे फुल करू का कसं करू, म्हणजे नॉर्मल?
जास्तही नको असं पूर्ण भरलेला
हा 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 असे काही का ना मोठ्या मूर्त्या जास्त लावत नाही, ते किसवट नाही पडत म्हणजे असं.
नाही नाही, जास्त नको, बरं वाटतं
हा, जास्तीत जास्त सिंपल मध्ये असेल तेवढी मूर्ती.
सिंपल.
आता हे तसं बघायला गेलं तर हिला सिंहासन एवढा उठू नये, तर जास्त डायमंडची काही गरज नाही, समजलं का?
गरजच नाही, बरोबर.
म्हणजे नॉर्मल साधे सिंपल मध्ये डायमंड करू दिलं, बरोबर का?
ताटाला पण खाली कलर वगैरे येईल ना?
हा, हे अजून बाकी, हे नंतर, हे कलर आम्ही नंतर मारतो फायनल.
पण दाखवलं आपण. पहिले
हे कसं धूल बिल उडते सगळं, ते पाटावर ठेवली ना, पाटावर ठेवली ना मूर्ती,
आपण त्यामुळे जाणं ते असंच ना खरं.
हो, बरोबर.
बरोबर. बोललो सरळ
म्हणून
फिनिशिंग होऊन जाईल.
फिनिशिंग होईल.
आता यांचा पण पाट आज येणार आहे, त्यांचा पण बोलव.
पाटाला आमच्या खाली एक एक्स्ट्रा ठोकळा लावलेला, तो काढून घ्या थोडा, मग लेवल होईल. मागच्या वर्षी खालीवर झाले म्हणून आम्ही एक मारलेला लाकडाचा, तुम्ही लेवल करा.
ठीक आहे, ते काढून घेऊ, ते काढून घेऊ.
करून घ्यायचं.
तर जाताच घेऊन जावं.
हा
एवढी छान झालं.
हा आवडले ना मूर्ती? हा
लांबून काढतो. बरोबर आहे.
थांबा, इकडे सारखा, इकडे सारखा.
हा, दोन तीन काढतो. गाडी जाऊ. उभा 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 उभा. ठीक आहे.
मित्रांनो, काका आपल्या तिकडे बिझी आहेत, तोपर्यंत आपण मूर्त्या बघून घेऊया. ही मोठी मूर्ती आता जे बघायला आलेत त्यांची ही मूर्ती आहे. आणि इकडे आपल्या अगदी रेडी करून ठेवलेल्या मूर्त्या आहेत. सगळ्यांवरती प्लास्टिकचं आवरण टाकलेलं आहे, कारण धूळ वगैरे अगदी रेडी झाले, त्यामुळे मग टेन्शन नको, खराब होण्याची शक्यता असते, कारण धूळ वगैरे आहे, बाकी काम वगैरे चालू असल्यामुळे मग नो रिस्क. हे आपल्या अशा मूर्त्या आहेत छान छानपैकी, एकदम अगदी सुंदर. थोड्या वेळापूर्वी फोटो देखील काढून घेतलेत. इन्स्टा आपल्या IDवरती तुम्हाला ते फोटो बघायला मिळतील. आपली इन्स्टा ID पण डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक टाकून ठेवेन, नक्की बघा. खूप साऱ्या मूर्त्या आहेत, अगदी एकदा बघायला सुरुवात केलात तर मग बघतच राहावंसं वाटतं आहे. मग असे थोड्या वेळापूर्वी या मूर्तीला धोतर आणि फेटा लावला होता. हे बघा, अगदी डोळ्याची आखणी असं वाटतं की हुबेहूब आपल्या डोळ्याची बुबुल दिसते, अशा पद्धतीची मूर्ती आहे आणि भारी, अगदी मनमोहन. kokani माणसाला म्हटल्यावरती काय विषय येत नाही ना भाई. जाता जाता बाप्पाची मूर्ती दिसली की गणपतीची आठवण आली, कधी एकदाचे आपले बाप्पाचं आगमन होत आहे असे ओढ लागली आहे. आता थोड्या दिवसातच बाप्पाचं आगमन होणार आहे, त्याआधी आज जरा वेळ भेटला, म्हणजे सुट्टी असल्यामुळे चला आज आपण सकाळपासून इकडे आलेलो आहोत. आता थोड्या वेळापूर्वी नंतर मग थोडं काकांना आपण विचारूया, त्यांची थोडी माहिती घेऊया आणि मग आपला व्लॉग कंप्लीट करून आपण आपल्या घरी निघायचं आहे. आता काका कधी फ्री होत आहेत बघूया, तोपर्यंत आपल्या अशा या मूर्त्या बघतच राहायचं. हे बघा, इकडे देखील व्हाईट धोतर वगैरे, अगदी मूर्ती हलवू शकत नाही कारण आपल्याकडून काय करामती झाल्या तर पुन्हा त्यांना डबल काम लागेल. काय बोलणार नाहीत ते, पण शेवटी त्यांना डबल काम आहे ना, त्यापेक्षा रिस्क नको. आपण अशा पद्धतीनेच बघू. आणि कोणाला दिव्यातला कोण असेल त्यांनी व्हिडिओ बघितल्यानंतर इथे आलात तरी चालेल, काका तुम्हाला डिस्काउंट देखील देतील. आता बाप्पाच्या बाबतीत म्हटलं तर डिस्काउंट नाही, पण आपल्याला आकर्षक आणि पाहिजे असलेली मूर्ती इथे आपल्याला अवेलेबल आहे. तर या बघा खूप साऱ्या मूर्त्या आहेत, अगदी गोडाऊनमध्ये पण आहेत ज्या रेडी करून एकदम बुक केलेल्या काढून ठेवलेल्या आहेत, इथे पण बुक झालेल्या आहेत, त्या देखील थोड्या दिवसामध्ये ठेवून देतील. कारण ज्या दिवशी गणपती बाप्पाची मूर्ती न्यायला येतील तेव्हा मग ते लोक घेऊन जातील. पण आता इथे सध्या बघण्यासाठी मूर्त्या खूप अवेलेबल आहेत. स्टार्ट.
नमस्कार, आम्ही अमृत मित्रमंडळ टिटवाळा इथून आलेलो आहे. फर्स्ट टाइम आम्ही इथे आलेलो आहे. त्याच्या आधी आम्ही दुसऱ्या ठिकाणी मूर्ती बुक करायचो, पण दादाचा रेफरन्स आहे आता, त्यामुळे आम्ही आधी फोटो वगैरे बघितलेले. आम्हाला फोटोमध्ये मूर्ती आवडलेल्या. त्यानंतर दादा स्वतः आले तिथे बुक करण्यासाठी, तेव्हाही बघितलं. आणि आता आम्ही जेव्हा फर्स्ट टाइम येऊन जेव्हा मूर्ती बघितली तेव्हा म्हणजे खरोखरच मूर्तीची फिनिशिंग आहे, खूप छान वाटलं म्हणजे बघून. असं बाकी अजून काम बाकी आहे त्याच्यामध्ये, झाल्यावर तर खूप छानच होणार.
तर मित्रांनो टिटवाळ्यातून आलेत, त्यांच्या मंडळाचं नाव आहे अमृत सिद्धी मित्रमंडळ.
अमृत मित्रमंडळ.
त्यांचं स्वागत आहे. दादा देखील खुश आहेत, कारण मगाशी सांगताना त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि त्यांना देखील मूर्ती खूप आवडले. बघितलं तर अशी भव्य दिव्य मूर्ती आहे. मगाशी आपण स्टार्टिंगला व्हिडिओमध्ये बघितली आणि त्यानंतर यांचं आगमन झालं. काकांशी बोलायच्या अगोदरच त्यांच्याशी गप्पा मारायच्या होत्या, पण ते आलेत त्यानिमित्तानं ते देखील आपल्या ब्लॉगमध्ये आलेत. तर आता थोड्या दिवसामध्ये बाप्पाचं आगमन होणार आहे आणि त्या वेळेला पुन्हा देखील त्यांचं इथे येणं होणार आहे. तर मंडळी चला आता त्यांना आपण निरोप देऊया, कारण त्यांना देखील पुढचं काम बाकी आहे. चला. तर काका आपला कारखाना कधीपासून सुरुवात झाली कारखान्याची, थोडक्यात आपली माहिती दिली तर बरं होईल. पहिलं तुमचं नाव वगैरे आणि आपल्या कार्यशाळेचं नाव हे देखील याच्यामध्ये सांगा, जेणेकरून येणाऱ्या माणसाला त्याची थोडी माहिती मिळेल.
नाही बोलायचंच नाही मला.
माझं नाव विष्णू मेहर, मी टिटवाळ्यात राहतो आणि इकडे दिव्यामध्ये मला 15 वर्ष झाली. 2012 पासून 13 पासून मी चालू केलं इकडे माझा कारखाना. तर मित्रांनो 2012 12-13 पासून त्यांनी हा कारखाना सुरू केला, म्हणजे तब्बल 15 वर्ष, 15-16 वर्ष.
अगदी 15 वर्ष, 15-16 वर्ष आपल्या या कारखान्याला झाली आहेत आणि 15-16 वर्ष या कारखान्यामध्ये त्यांचा स्वतःचा कारखाना आहे. आणि बाकी तुमच्याबरोबर काम करणारी मंडळी देखील असतीलच.
हा,
म्हणजे तब्बल किती जण आहेत?
जवळजवळ 5-6 पोरं आहेत तिथे कामगार लोक 5 आहेत.
5-6 मुलं इथं. ओके, 5-6 लोक मंडळी त्यांच्याबरोबर काम करतात. अगदी भरपूर.
टेंबेनाक्याची देवी यांनीच सजवली आहे. दिघे साहेबांची देवी हे सजवतात.
सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे दिघे साहेबांची जी आपले
पहिले मी तिकडे 8 वर्ष काम केला, तेव्हा मी देवी सजवायचो,
8 वर्ष नाही, 10 वर्ष आले. मी स्वतः
ओके,
टेंबे नाक्याची देवी सजवायचो.
वैयक्तिक आहे.
टेंबेनाक्याची आपल्या दुर्गा दिघे साहेबांची जी
दिघा साहेबांची देवी.
मूर्तीचं नाव आपले दुर्गा माता आहे ना, हा, तर ते टेंबेनाक्याची देवी त्यांचं सजावट देखील तेच करायचं.
हा, टेंबे नाक्याची देवी.
आज म्हणजे खूप मोठ्या कलाकारांशी आपण बोलतोय. नमस्कार. खरंच खरंच धमाल
आणि आज ना उद्या इथे येऊ ही परमेश्वराची इच्छा आहे.
येणार, नक्की येणार. आता लांबून टिटवाळ्यातून थोड्या वेळापूर्वी बघितलं, टिटवाळ्यातून आली होती मंडळी. असे खूप म्हणजे ते मोठे कलाकार आहेत, अगदी मोठा कारखाना आहे हा, दिव्यामध्ये फेमस आहे. आपल्या युट्यूबच्या माध्यमातून देखील त्यांना अजून आपण फेमस करू, त्या निमित्ताने आपण इथे आपली भेट झाली.
दोन्ही पेकरच्या हातामुळे हे झाले, दोन्ही पेकर.
तर त्यांना आपल्याकडून खूप खूप शुभेच्छा देऊया. आणि त्यांनी
आणि टिटवाल्यात मी जेव्हा कामाला जायचो, आमचे गोडांबे म्हणून आहेत, त्यांच्या इकडं आम्ही काही म्हणजे शिकण्यासारखं आहे आम्हाला काही तिथे आम्ही शिकलो तिथे. हा, त्यांच्याकडं आम्हाला कारखान्यात 8-10 वर्ष मी काम केला, तिथे भरपूर काय असं शिकण्यासारखं आम्हाला भेटला.
त्याचं हे जिवंत उदाहरण आहे.
हा,
खरं म्हटलं तर ही तुमची देखील मेहनत आहे, तुम्ही मनापासून केलात म्हणून आज तुमचा कारखाना उभा केलात आणि सक्सेसफुल रित्या तुमचा हा कारखाना एवढी वर्ष चालू आहे.
म्हणून.
तुमच्या पुढील अजून वाटचालीसाठी अजून खूप मोठं नाव हो तुमचं, अगदी जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये तुमचं नाव हो. अगदी या मूर्त्या मगाशी आल्याप्रमाणे सगळे जसे चालूच आहेत, आपण व्हिडिओ करत होतो, अगदी सगळेजण येत आहेत जात आहेत, तुमची धावपळ बघितली. त्यानंतर थोडा आता 5 मिनिट वेळ भेटला म्हणून बोलू आपण बोलून घेऊया, कारण थोड्या वेळ पुन्हा अजून मंडळी आल्यावरती तुमची घाई चालूच राहणार आहे आणि समोर तुमच्या मूर्ती आहे त्याचे काम देखील करायचं आहे. माझी गप्पा चालूच राहणार आहे, आता तुम्ही तुमचं काम कंटिन्यू करा. तर मित्रांनो, थोडक्यात काकांची स्टोरी तुम्ही ऐकली आहात. तर अशा पद्धतीची त्यांची स्टोरी आहे आणि अगदी फेमस म्हणजे दिव्यामध्ये खूप फेमस आहेत. अगदी गावाला देखील मूर्त्या इथून जातात. थोड्या दिवसामध्ये पुन्हा इथे गडबड सुरू होईल, म्हणजे आपली bappa आगमनासाठी इथे बुकिंग पण आधीपासूनच चालले, जवळजवळ महिना 2-2 महिने अगोदर बुकिंग झालेले आहे. तर मित्रांनो चला पुन्हा आपण लवकरच त्यांना पुन्हा एकदा भेट देऊया. त्याआधी आपण व्हिडिओ इथे आपले पूर्ण करू. भेटूया लवकरच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मजेत राहा.